रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
हायवेमुळे ज्या गाड्या येतात आणि अपघात फार व्हायले आणि क्रॉसिंग करता येत नाही आपल्याला.
गडहिंग्लज शहराच्या वाढत्या ट्राफिक समस्येसंदर्भात आज गडहिंग्लज नागरी मंचने गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री देवानंद ढेकळे यांची भेट घेतली.
बसलेत ना इथं याला, तर त्यांना पहिल्या टप्प्यात सांगणार की तात्पुरतं तुम्हाला जोपर्यंत आपण फायनल जागा करून देत नाही तो तुम्ही इतर रोडला थोडंसं शिफ्ट व्हा.
ते साहेब आणि
आता ते म्हणणार जागा द्या, तर ते त्यांनी ॲडजस्टमेंट करून समजा लक्ष्मी रोड आहे, लक्ष्मी मंदिरकडे जाणारा रोड आहे किंवा अदर साईडला तिकडे त्यांनी जायला पाहिजे. हायवे सोडणे हा पहिला हे असेल. आणि एक किंवा दुसरा मुलगा जरी आमच्यावर थोडंसं बर्डन पडलं तरी ते मी म्हटलं तसं सिटी एक आणि हे जरी ते वाहतूक कंट्रोल हे काम नसलं तरी कुठंतरी तो सिटी वाजवत राहील आणि 100-100 मीटरचे दोन पॅसेज त्याला डिवाइड करून देणार.
पुष्कळ फरक पडेल.
दुकानदारानं ते साहित्य बाहेर जे ठेवलंय की नाही ते तर बंद करा.
पहिला फोकस हायवे हा. ते मला PI साहेबांचा सकाळी फोन आला होता, तर सगळ्यांना जागे देणं थोडंसं आत्ता सध्या अडचणीचं आहे. म्हणजे मग आपण फोकस हायवेवर करू असं माझं आधीचं मत झालेलं आहे. त्या दृष्टीनं आम्ही 100% प्रयत्न चालू करू. शक्य झालं तर माझी आधी पण चर्चा झाली होती, थोडंसं मनुष्यबळ वाढवल्यामुळं आपल्याला बर्डन पडेल. तर माझ्या डोक्यात आहे की एक किंवा दोन पोरं आपली मिळकतकडे जी आहेत त्यांना एखादा शर्ट देऊन गडहिंग्लज नगर परिषद अतिक्रमण विभाग जरी ते आपलं काम नसलं तरी ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. पार्किंग जे आहे जर एखाद्यानं आडवी लावली तर किमान ते सिटी वाजल्यावर 5 लोकांतले 5 ऐकणार नाहीत, तर 4 तरी ऐकून तो साईडला गाडी लावला. अशा.
साठी थोडं ते एक नियोजन आपण पहिल्या टप्प्यात करतोय. मला माहिती आहे याच्यामध्ये डिले झालेला आहे, ह्याच्यावर काय वे आउट निघालेला नाही, पण प्रयत्न केल्यावर काही ना काहीतरी साध्य होईल.
गाडीच्या समोरून आपण ज्यावेळेला चालतोय, फोर व्हीलर आलेला साहेब देणं घेणं काय नाही. आपण म्हणणार पाठीमागणं थडकलं आणि मेला, संपलं. ह्याच्या पलीकडे आपली काय राहणार नाही, सिस्टम राहणार नाही. म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण हा विचार करावा असं माझं म्हणणं आहे.
तुमची जर साथ जर भक्कम राहिली तर दोन बाजू होतील. ज्या दिवशी मी जाणार आहे त्या लोकांना हे सांगायला, त्या दिवशी किंवा नेक्स्ट डेला ते लोक माझ्याकडे येऊन बसणार हे मला माहिती आहे. कोण ते विक्रीवाले. मग आम्ही कुठं जायचं, आमचं हातावरती पोट आहे, आमचं पर्याय मार्ग. हे दोन बाजू आहेत. मग आणि नागरिकांची गरज आहे की हे ट्रॅफिक आणि फुटपाथ हे मोकळे राहावे, दोन्ही विषय आहेत. मग त्या सुवर्णमध्ये काढावंच लागेल. पण तुमची साथ जर भक्कम राहिली तर त्यांनाही आपण लोकांना समजून सांगून त्यांनाही त्रास होणार नाही असं हे करू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
फुटपाथ क्लिअर म्हणजे क्लिअर, फुटपाथ क्लिअर म्हणजे क्लिअर, फुटपाथ क्लिअर म्हणजे क्लिअर.